पुण्यातील स्वारगेट आगारात शिवशाही बसमध्ये सव्वीस वर्षीय तरुणीवर झालेल्या बलात्काराचं प्रकरण हे ताजं असतानाच आता पुण्यातील शिरूर तालुक्यातून एका गावात एका तरुणीवर सामूहिक बलात्कार झाल्याची धक्कादायक घटना समोर येते. पुणे पोलिसांनी या संदर्भातील सविस्तर वृत्त दिलंय. एक मार्चला चाकूचा धाक दाखवत या एकोणीस वर्षीय तरुणीवरती सामूहिक बलात्कार झाला होता असं कळतंय. या प्रकरणात पोलिसांनी आतापर्यंत श्रीगोंदा येथून अमोल पोटे आणि बीडमधील किशोर काळे या दोघांना अटक केलेली आहे. नेमकं हे प्रकरण काय, यामध्ये आरोपींचा तपास कसा लागला, या एकूणच प्रकरणाचा उलगडा कसा झाला, याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, आपण पाहताय loksatta live. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी किशोर काळे हा ड्रायव्हर म्हणून काम करतो, तर अमोल पोटे हा आरोपी मजूर म्हणून काम करतो. या दोघांना आता कोर्टात हजर करण्यात आलं होतं. कोर्टाने या दोघांनाही सात मार्च पर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. मात्र हे प्रकरण नेमकं काय यावर एक नजर टाकूया. पोलिसांच्या माहितीनुसार एकोणीस वर्षांची तरुणी मध्य प्रदेशातून तिच्या नातेवाईकांकडे पुण्यातल्या शिरूर इथे राहण्यास आली होती. रात्री अकराच्या सुमारास या तरुणीला काळे आणि पोटे या दोघांनी गाठलं. हे दोघंही यावेळी दुचाकीवरून येत होते. यावेळी या दोघांनीही पीडितेला चाकूचा धाक दाखवला आणि तिच्यावर आळीपाळीने बलात्कार केला. एवढंच नाही तर तिचा जो नातलग तिच्याबरोबर उभा होता त्या दोघांचे आक्षेपार्ह अवस्थेतील फोटो आणि व्हिडिओ या दोघांनीही काढले. त्या दोघांना तसं करण्यास या दोन्ही आरोपींनी भाग पाडलं होतं. कुणाला बोलशील तर तुला ठार करू अशी धमकीही या दोघांनी सदर मुलीला दिली होती. तसंच तुझ्या नातलगालाही आम्ही ठार करू असंही तिला सांगितलं होतं. तिच्या अंगावर असलेले सोन्याचे दागिने आणि तिच्याकडील पैसे घेऊन या दोघांनी पळ काढला होता. दरम्यान पोलिसांना जेव्हा सदर घटनेची माहिती मिळाली तेव्हा त्यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली. पोलीस अधीक्षक पुणे ग्रामीण पंकज देशमुख यांनी या ठिकाणाला भेट दिली आणि काय गुन्हा घडला याची सविस्तर माहिती घेतली. इंडियन एक्सप्रेसने सुद्धा या संदर्भातील वृत्त प्रसिद्ध केलंय. या प्रकरणात दोन मार्चला एफ I R दाखल करण्यात आली असून पीडित मुलगी तिच्या नातलगाशी बोलत उभी होती, त्यावेळी दोघं जण आले आणि त्यांनी चाकूचा धाक दाखवून पीडितेवर बलात्कार केला अशी तक्रार नोंदवण्यात आली आहे. तिच्या नातलगाला जीवे मारण्याची धमकी देण्यात आली असं सुद्धा पोलिसांनी सांगितलंय. पुण्यातल्या स्वारगेट सारख्या ठिकाणी अशी एक घटना घडलेली असतानाच आता पुण्यातच शिरूर तालुक्यातही अशाच प्रकारची घटना घडल्यामुळे पुन्हा एकदा महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न विशेषतः पुणे शहरात ऐरणीवर आलाय. पोलिसांनी या प्रकरणी दोघांना अटक केली आहे. याविषयीचे पुढील अपडेट्स अद्याप समोर आलेले नाहीत. मात्र हे अपडेट्स जाणून घेण्यासाठी loksatta डॉट कॉम या साईटला आणि loksatta च्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पाहत रहा loksatta live.